नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाच्या संदर्भात 4 मार्क मिळवून देणारा प्रश्न तो म्हणजे कवितेच्या संदर्भात विचारला जाणारा ॲप्रिशिएशनचा प्रश्न. तर अप्रिशिएशन देखील फार सुंदर प्रश्न आहे की ज्याच्यात 4 मार्क असतात आणि हे 4पैकी 4 मार्क तुम्हाला सहज मिळवता येऊ शकतात, असा सोपा प्रश्न आहे. त्याची जर व्यवस्थित माहिती तुम्ही मराठीत समजून घेतली तर इंग्रजीत इथं प्रश्न लिहिताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कारण त्याचं एक स्ट्रक्चर तयार करता येतं. ते मी तुम्हाला ऑलरेडी तयार करून दिलं आहे. ह्याच्या आधीचा व्हिडिओ आपण उदाहरण घेऊनच तुम्हाला तिथं मी व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे, पण आज पुन्हा त्याच्यावरतीच एक सेकंड पार्ट करावा लागला. त्याचं कारण आहे की तिथं मी एक फॉर्मॅट दिला, पण संपूर्ण प्रश्न कोणताही आला कसाही आला तर तो सोडवता यावा, त्यासाठी आपल्याला सेकंड पार्टची गरज आहे. तर तो पार्ट आपण त्यामध्ये आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करतो. मित्रांनो पहा, याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला कुठला प्रश्न अवघड जातो आणि त्याच्यावरती व्हिडिओ करायचा आहे ते कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून त्याच्यावरती लवकरात लवकर आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर आपल्या मित्रांना लवकरात लवकर शेअर करा, कारण फार कमी मुलांपर्यंत हे व्हिडिओ गेलेले पाहायला मिळतात, त्यांच्यापर्यंत जात नाहीत आणि उशीर झाला, पेपर संपल्यावर त्यांच्यापर्यंत गेले तर काही उपयोग होणार नाही. म्हणून शेअर करा, आपल्या ग्रुपवरती शेअर करा, मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना फायदा होईल. पहा, इथे एक पोएमचं मी appreciation लिहिण्यासाठी एक फॉर्मॅट घेतलेलं आहे. ऑलरेडी तुमच्या शिक्षकांनी असे फॉर्मॅट दिलेलेच असतील, माहीत असतील, तरीही एक थोडक्यात वेगळ्या पद्धतीने आपण ते विचार करतोय. जे तिथं समजलं नसेल ते कमीत कमी ह्या माध्यमातून समजेल, ह्या हेतूने आपण बनवतो. तर इथं जे जे मुद्दे आहेत ते मुद्दे मी दिलेले आहेत, जे बदलायचे ते कंसामध्ये तिथं हायलाईट करून ठेवले. तिथं आपल्याला त्या हायलाईट केलेला पार्ट काढून तिथं त्याच्या जागेवरती कवितेतला पार्ट टाकायचा आहे, म्हणजे तुमचं ते appreciation कंप्लीट होईल. तर अप्रिशिएशनवरती 5 मुद्दे आपण विचारात घेतले, ते असे 5 मुद्दे तुम्हाला डायरेक्ट परीक्षेला दिले जातील आणि दिले तर लिहायचेच आहेत, नाही दिले तरी ह्या 5 मुद्द्यांनीच विचारलेल्या कवितेचे appreciation लिहायचं. प्रश्न कसा असतो की यामध्ये कवितेची कडवी दिली जातात फक्त, त्याचं टायटल दिलेलं नसतं, लेखक दिलेले नसतात, मग कवी कोण आहे माहीत नसतं, तुम्हाला फक्त ते समोर पाहायला मिळते ते कडवे. त्या कडव्यांवरून तुम्हाला कविता ओळखायची, त्याचे कवी ओळखायचे, त्याची थीम ओळखायची, मग बाकीच्या गोष्टी त्या सांगायच्या, त्यालाच appreciation म्हटलं जातं. तर इथं हे फॉर्मॅट मी दिला आहे, हा ऑलरेडी तुम्हाला कालच्या व्हिडिओमधून मिळाला असेल.
आज आपण सेकंड पार्ट का पाहतोय, तर इथं मी जिथे जिथे ते हायलाईट करून ठेवलेला पार्ट बदलायचा आहे ना, त्या रिकाम्या जागा आपण मी म्हणतोय त्याला, त्या रिकाम्या जागेवरती तुम्ही कवितेतले त्या गोष्टी कोणत्या टाकायच्या आहेत. तर जसं पहा, हा टेबल मी बनवला, त्यासाठी तुम्ही पण असा टेबल त्या कालच्या उत्तरावरून तयार करून घेऊ शकता तुमच्या पद्धतीने. तर टेबल काय बनवला आहे, इथं मी पोयम कोणती आहे, कविता कोणती आहे तिचं नाव घेतलं. समजा एक नंबरला song of the open road ही कविता आहे. मग त्याच्यातल्या ओळी आहेत का त्या, तर तुम्हाला म्हणजे इथं कवितेचं नाव लिहिता येईल. दुसरा कॉलम केला आहे तो आहे पोएट, म्हणजे कवी कोण आहे त्याचे, मग ती कविता तिचे कवी त्याच्यासमोर लिहिलेत. त्यानंतर थीम आपल्याला लिहायचे, तर थीममध्ये मी 2-3 प्रकार सांगितले होते. मेन विषय काय, त्याची central idea काय आहे त्याची, आणि समराईज करा त्याला. तर असे त्यासाठी मी इथं 3 शब्द घेतले, पण त्या बेसवरती तुम्हाला ते वाक्य कंप्लीट करता येईल. Freedom, optimisation, journey of life, हे वापरून तुम्हाला ते थीम पूर्ण लिहिता येऊ शकते फक्त 3 शब्दांवर. त्यानंतर स्टाईल कशी आहे, डिवाईस कसं आहे, त्याच्यात शैली कशी आहे, फ्री वर्सा म्हणजे इथं रायमिंग पाहायला मिळत नाही आपल्याला कवितेत. अलंकार स्पीच कोणतं आहे त्याच्यात आलेलं, 1-2 तिथं आपल्याला लिहायचीच आहेत. तर मेटाफर आणि रिफ्लेक्शन हे दिसते आपल्याला. ओके, ते तुम्ही वापरू शकता तिथं डायरेक्ट. बाकीचं सगळं सेम पाठ करायचे, हे शब्द तिथे टाकायचे. त्यानंतर याच्यातून संदेश काय मिळतो, मॅसेज काय जातो, मोरल काय त्याचं, तर हे इथं दिलेलं आहे. Enjoy freedom, be your own master, याच्यावरून ते तुमचं मॉरल पण तयार होऊन जाईल. तर असा एक चार्ट जर बनवला, हा झाला एका पोएमसाठी. आता दुसरी मी याच्या खाली घेतलेली, तिच्या बाबतीत माहिती लिहिली. अगदी असंच तिसरी पोएम, चौथी पोएम, पाचवी पोएम. आता मला सांगा किती पोएम आहेत आपल्या पुस्तकामध्ये, तेवढ्या असे खाली कॉलम वाढत जातील आणि इथं तुमच्या प्रश्नांची सगळी माहिती येईल, सगळ्या कविता तुमच्या डोक्यात फिट होतील ह्या चार्टवर. अशा प्रकारे अभ्यास केला तर तुमचा कवितांचाही अभ्यास होईल आणि ॲप्रिशिएशनचा देखील अभ्यास होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ॲप्रिशिएशनसाठी तयारी करा, नक्कीच तुम्हाला 4पैकी 4 मार्क याच्यात मिळवता येऊ शकतात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.